इंदिरानगर पोलिसांनी एक मोठी कारवाई करत घरफोडी करून सोनं आणि रोख रक्कम चोरणाऱ्या दोघांना अटक केली आहे. या चोरीत एकूण 7 तोळे सोनं आणि गाडीतील 10 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. इंदिरानगर पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला होता. तपासादरम्यान पोलीस उपनिरीक्षक अमर पटेल यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार संशयितांना अटक करण्यात आली. आरोपींनी विश्वास संपादन करून चोरीचा कट रचल्याची कबुली दिली आहे. या प्रकरणी वैदेही कुणाल गंगानी आणि कुणाल चंद्रकांत गंगानी, दोघेही राहणार राणेनगर, नाशिक, अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. या कारवाईत पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन वारी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनोहर काटे तसेच पोलीस निरीक्षक गुन्हे सुलभा अनलकर यांच्या मार्गदर्शनाखाली टीमने ही कारवाई केली. या पथकात सहाय्यक निरीक्षक अमर पटेल तसेच अन्य पोलीस कर्मचारी शरद परदेशी, जयश्री सावळे, दीपक शिंदे, संतोष पवार, विनंती राजपूत, सागर कोळी, सुनील राठोड, अमोल कळवडे आणि सोयम माळी यांनी सहभाग घेतला. इंदिरानगर पोलिसांच्या या जलद आणि यशस्वी कारवाईमुळे परिसरात समाधान व्यक्त करण्यात येत आहे. Bureau report, Dainik Bhramar, Nashik.